हॅलो चंद्रीची, bye bye.
Bye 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 bye
Bye bye. गाडी आली, टॅक्सी आली. Bye bye Ammuma.
Bye bye Ammuma. Ammuma, don't cry, be happy.
हा, Bye bye, take care, see you soon. Okay, bye bye. Good morning.
Good morning.
काय करते मुतशन?
पायल.
पायल.
पायलिया छम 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 छम.
पायलिया, हो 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 हो.
ओहो बीच गेलेला ना.
हा, ओहो बीचला पण जाऊन आलो, पायल पण घेऊन आलो. आणि देवाकडे पण ठेवली होती आम्ही काल.
उसको भी हाथ से कर, मैं बाद में करते.
आणि आज बघा मुत्तशन, बापरे, चावते कशाला? <laughs>
टाईट करायला पायल.
हम्म, पक्कड, गॉड मेड पक्कड.
या मैं भी वही बोला है, हँडमेड.
हम्म. पायल घेऊन आलेत. पायल काय आहे अगस्त्या?
पायल.
पायल, हा, अगस्त्याची फ्रेंड आहे स्कूलमध्ये पायल. <laughs> आता पायल घातल्यावरती अनया डान्स करून दाखवणार तुम्हाला भरतनाट्यम.
नाही. नाही.
हा, आणि मेन म्हणजे पायल घालण्यासाठी टी शर्ट बघा कोणता घालून आले. <laughs> दाखव एक भरतनाट्यमचा डान्स. हा हा थै हा थै हा थै.
ये थोड़ा लूज होएगा.
असं नाही.
हा,
तज्जम तरी तकता कुकु तरी तकु तरी किट तक तज्जम तरी तकता तक जम तरी तक तज्जम तरी तक जम तरी ता थी तदिंगिड तम तज्जम तरी तक जम तरी थी तदिंगिड तम.
हाँ, तब
उनका पैर छू.
Thank you मुद्दा.
हम्म.
नहीं, पायल.
उसने डान्स किया भरतनाट्यम.
ना.
तर नाश्ता आलाय. काय आहे अनया नाश्त्यामध्ये?
Super soft idli.
हा, मऊ मऊ.
येस.
हे बघा, एकदम मऊ मऊ इडली आहे. भारी वाटते ना खायला?
हम्म.
हा, विथ चटणी. मग एकदम सॉफ्ट सॉफ्ट इडली आहे. काय आहे स्पेशल?
स्पेशल आपल्या राईसचे पीठ आणि अ, उरद डाल, ते जे प्रपोर्शन असतात ना त्याच्याने एकदम सॉफ्ट होतं. आणि आपला रेड राईस मारायचा रात लास्टला.
हा. हम्म, काय आहे ना, भारी आहे
आणि होममेड आहे ना,
मी पण
ना,
आपण बनवलं ना.
बनवते.
बॅटर बॅटर.
एकदम भारी आहे ना.
हम्म.
हा, आणि चंद्रीची पण आलेली. चंद्रीची, गुड मॉर्निंग. एंदे विशेषम सुगम. <laughs> हा, सो इडली सुपर ना. हम्म, Uma made, Uma made made.
Thank you. हम्म. तुझा जोक तुलाच कळते.
Bye Agastya, अगले साल मिलते हैं.
बाय रे.
बाय बाय. चल,
चल बाय.
दिलेले
चाललंय, चला
Bye
bye Anaya,
bye
bye, see you.
Bye bye.
मिलते हैं.
bye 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 bye.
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 चल.
चलो.
हम्म. चला तर उमेश गेलाय घरी आणि आपला सर्व हळूहळू पॅकिंग पण सुरू आहे. आज साडेनऊची ट्रेन पण आहे आपली. कुठनं? एर्नाकुलमवरनं ना? एर्नाकुलमवरनं. आणि ट्रेननी परत जाण्याचं कारण म्हणजे हे नारळ, चिप्स वगैरे आपल्याला घेऊन जायचं असते, त्यासाठी ट्रेन एकदम बेस्ट. नाहीतर लगेज वाढला की किती पैसे वाढतात एअरपोर्टमध्ये तुम्हाला माहिती आहे. आम्हालाच द्यायला ना, हम लोग को हम लोग के लिए दे रहे हो ना ये?
Yes yes yes.
हां, आपल्या इकडे किती रुपये किलो नारळ नक्की कमेंट करा. आणि इथे किती, एक किलोला साठ ना?
इधर एक साढ़े साठ रुपये.
हां, एक किलोमध्ये साठ म्हणजे कमी कमी दोन ते तीन नारळ येतात साठ रुपयामध्ये.
तीन तीन.
तीन येतात. हां, वीस रुपयेला नारळ आहे इकडे. तेच दहा बारा घेऊन जाणार आम्ही स्टफ पापलेटसाठी खास. का? हम्म, हा बघा कसा नारळ आहे तो.
काय
तर डॅडी सर्व तयारी करतात नारळ वगैरेची. तुमचा काय चालू आहे?
आमचे ट्रेन मध्ये घेऊन जायचं जेवणाची तयारी चालू आहे.
ट्रेनमध्ये घेऊन जायला जेवण.
हम्म
हा, हे बघा किती कमीत कमी बारा चौदा तासाचा प्रवास आहे ना आपला. हा
बारा चौदा तासाचा प्रवास, ट्वेंटी आवर्स असतात.
मग हा, पण ही फास्ट ट्रेन आहे ना आपली.
फास्ट ट्रेन तर नाईन्टीन ट्वेंटी आवर्स, तो दुसरा ट्रेन ट्वेंटी फोर आवर्स.
हा तो तर नऊला बसू तरी आपण सात, हा मग साडे सतरा तासाचा प्रवास आहे.
साडेपाचला पोहोचू. हम्म.
हा, सतरा अठरा तासाचा प्रवास आहे. त्यासाठी बघा सर्व तयारी चालू आहे. काय बनते?
आपला अंडा मसाला आणि एक पोदीचोर करणार आहे आपण, जो पोदीचोर समजा ना तुला, ते केल्याच्या पत्त्यामध्ये सर्व आपण मिक्स करणार आणि त्याच्यासाठी भाजी चालू आहे इथे आणि सांबार बनवलेला आहे आणि
हा, पोदीचोर. हा, ते केळीच्या पाण्यात. हा हा, हा, बापरे. हम्म, दहा दहा किलो नारळ देणार आहेत.
आणि हे बघ, आणि हे दही कढी बनवलेलं आहे.
केळीचे चिप्स आहे. कसं काय घेऊन जायचं?
हे सर्व जे आहे ते ट्रेन मध्ये कॅरी करण्याचा पदार्थ आहे.
बापरे. हा, जावयासाठी बघा किती तयारी केली उमानी आणि घरच्या मंडळीने.
मुलीसाठी केलं,
मुलीसाठी काय, माझ्यासाठी नाही?
मग मुलीला काही भेटत नाही माहितीये म्हणून.
हा हा.
<laughs>
<laughs> हे बघा सर्व काय हळूहळू तयारी चालू आहे. काय बोलली, मुलीला काय भेटत नाही?
म्हणजे ऑथेंटिक ऑथेंटिक
एवढा ऐशो आराम, एवढा ऐशो आराम मध्ये ठेवते तिकडे आणि बोलते काय भेटत नाही. हा, मग मजबूत झाली एकदम सनी देओल.
ऐश्वर्या बघ.
<laughs>
आणि आपल्या ज- केल्याच्या वेफर वगैरे सर्व घेतलेलं आपण.
हा.
अ, नारियल चालू आहे, छोटा कांदा माझ्यासाठी घेतलेला आहे आणि
हम्म, सर्व काही घेऊन जाणार. हा, आता सर्व करूया हळूहळू तयारी आणि मग पॅकिंग करताना भेटूया ना.
येस,
केळीचं पान ते हे करणार ना डॅडी? हम्म, तेच दाखवताना भेटूया आता.
चला, पाच वाजलेत आणि ऑलमोस्ट सर्व तयारी झाली. झाली ना सर्व पॅकिंग? नारियल जे काय दिलंय ते सर्व पे केलंय आम्ही पॅक. आता बापरे, एवढं कोण खाणार?
मी तुझ्यासाठी संध्याकाळला.
<laughs> मी काय तुला वजात्रीवाला दिसतंय? कमी कर.
खाण्याच्या टायमिंगला तू बरोबर संपवते.
<laughs> बस बस, राहू द्या.
बस बस बस, इतना खाता ही है वो.
हा, तर
नहीं, बाद में और और है
ये
ट्रेनमध्ये जाण्यासाठी जेवण पॅक करताना दिसतोय बघा.
इसका वो
हम्म.
हा, तर काय काय आहे हे? काय, कसली भाजी आहे ही?
ये दही कढी.
दही कढी.
ना, मस्त एकदम नारियलनी मारलेला.
हा हा, दही कढी दिसतोय तुम्हाला.
बोलना
तांदळ.
हम्म.
थोडा आवाज पण येणार कारण इन्स्ट्रक्शन देते ना ती.
अच्छा, असं वाटते ओरडते पण इन्स्ट्रक्शन देते.
हम्म. थोडस ये लो भोपला, ये भोपला.
हम्म. हे माझं आहे काय?
हा, तुझा भोप, ये मोरी आहे.
काय बोलतात याला? पोली चोरी पोरी चद्द.
ഇത് ഇതൊരു പാത്രത്തിലാക്കി അങ്ങനെ.
हम्म.
ये थोड़ा सा इधर डालो, एक दूसरा बस खाने के लिए, क्योंकि मैं ऑमलेट बनाना भूल गई.
हम्म. या डिशला काय बोलतात?
इसको पोदिचोर.
हा, पोदीचर. हम्म, पोदीचरो कसा तयार करतात बघा. ही चवलीची भाजी ना?
हम्म ये सब मिक्स करेगा ना और जब टाइम पे खोलेगा तो ये एक टेस्टी टेस्टी डिश हो जाता है.
हम्म. हाँ, ओके.
ओके, और ये तेरा फेवरेट
हम्म. आवले का अचार.
आंवलेचा अचार.
अचार.
ओके, चलो.
हम्म. रेडी.
बस.
हम्म
हां, तर हे रात्रीसाठी ना आपल्याला?
रात्रीसाठी.
हां, तर आमच्या ट्रेनला पाचच स्टॉप आहेत, म्हणून जास्तीत जास्त आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, है ना? बिना कांद्याचा ना सर्व?
बिना कांद्याचे.
हां, सर्व काही बिना कांद्याचा. तेच आता पॅक केलंय. आता माझ्यासाठी पॅक झाला, आता उमासाठी आणि अनयासाठी पण पॅक
ये
काय पडत काय पडत काय पडत.
करूया.
बिना कांद्याचा ये.
हम्म. ये welcome.
हे असं सीट का आहे?
तोडफोड करू नको.
असू दे.
किती बॅग आपला?
तर आलो तेव्हा फक्त आपल्या दोन बॅगा होत्या आणि जाताना बघा एक, दोन, तीन बॅगा वाढल्यात.
हो,
हम्म, आणि ही एक अजून लगेज.
तीन बॅग कुठलं रे?
हे बघ, एक, दोन, तीन.
हा, तीन कुठलं? तो ते घेऊन आलेलच होतो आपण.
नया अनया, बॅगा उतरून झाल्या ना?
ये.
आता कुठे चालली?
आता आम्ही चाललोय आमची नेबर गिरजा चेचीशी मिल- मिळण्यासाठी.
हा, तर आमच्या समोरच गिरजा चेची राहते, तिला बाय बाय करायला ना.
येस.
हा,
गिरजा चेची, गिरजा चेची.
तर गिरजा चेची घरी नाही म्हणून हे बघा कुव्यामधनं पाणी काढतात.
वाव.
आपण झाडांना पाणी देऊया.
हा, झाडं ना. हम्म, घरी जाता जाता चांगलं काम पण करतात बघा. घरी कसा एक बटन दाबला, बोरिंग चालू, पाणी आला. इथे बघा.
मला मला पण ट्राय करायचंय.
ट्राय कर, सोड.
हा, सोडू नको, एक हात पकड.
हम्म.
थांब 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 थांब, मी करणार, मी करणार.
काय बोलतात याला?
याला आप- आम्ही काय बोलतात?
हा, कुवा.
अं, कुवा, वेल, केणर केणर.
मी इतका पाणी उचलते.
कॅनर.
केणर.
अरे, पहिले त्याला डुबवायचा.
डुबव, पूर्ण डुबव.
खेच जोरात खेच.
पूर्ण डुबव.
तिकडनं नाही, इकडनं खेच.
बस.
हा.
त्याच्यात मसल्स बिल्ड होणार मंडळी आमचे.
हम्म.
वाव, आऊ.
बस बस, अंगावर टाकशील तू.
बस बस बस, परत ये होईल सगळं.
आणि अजून आमची टॅक्सी यायला दहा पंधरा मिनटं बाकी आहेत, म्हणून आम्ही आता नदीकडे चाललोय ना. हा, आणि नदीकडे जाता जाताना बघा केळीची बाग.
Yeah.
हा.
पुरमसाठी.
वाव. आणि रस्त्यामध्ये जाता जाता हा, नेहमी आपल्याला प्रश्न विचारतो तो हस्की.
वाव.
हाय, नेम? लोबो.
आव. आव, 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 आव.
लोबो. <laughs>
हॅलो,
हसत नाही ना अनया हा कधी, म्हणून त्याला विचारतात husky. Lobo, hi hi,
कितना soft है वो. Hello.
thank you. ही आमची नदी आणि इथे प्री वेडिंग होते. हो, नमस्कारम.
हॅलो.
हॅलो.
She is Dubai return. हा.
हा, हरिनारायण सरांकडे आलोय बघा.
हाय.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते. कसं काय?
हो, चलो, मस्त मस्त.
मस्त आहे ना?
छान मराठी बोलतात.
तुम्ही आला तर आम्हाला पण आनंद वाटतोय.
हो. <laughs> हॅलो, तुझं नाव काय?
हिंदी.
हा, पेरे, what's your name?
What's your name?
Sudhir.
Sudhir, hi. हो, आणि लास्ट टाइम साड़ी लेके गए तो बढ़िया था वो एकदम.
हाँ ना, फेमस हो गया.
हाँ, अच्छा लगा.
ये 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 फिदा हो गया.
हाँ, अच्छा लगा उनको. हम्म, तर छान छान साड्या आहेत त्यांच्याकडे, नक्की ट्राय करा. ओके, हो, चलो.
Thank you, thank you.
हॅलो चंद्रेची, bye bye.
Bye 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 bye
Bye bye,
Bye bye.
bye bye.
see you later. <laughs> पाया पड.
चंद्रेची, चंद्रेची, नेक्स्ट पूरा पूरത്തിന് കാണാം. See you soon, see you soon चंद्रेची.
നന്നായി സുന്ദരി
आशीर्वाद. ब्यूटीफुल बनती रहे बोलते हैं हमेशा.
നന്നായിട്ട് പഠിച്ചോളൂ. നല്ല കുട്ടിയായിട്ട്.
हाँ, अच्छे से पढ़ाई कर बोलते. मेरे को क्या आशीर्वाद दिया देखा ना, हमेशा ब्यूटीफुल.
ഡാൻസും പരിപാടിയൊക്കെ ഉണ്ട്. സാരി.
हाँ, तुम्हारे लिए किचन बना रहे ना यहाँ किचन.
चलो, गाडी आली, टॅक्सी आली.
चलो.
Bye bye Ammuma.
Bye bye Ammuma. Ammuma, don't cry, be happy.
हा, <laughs> bye bye, take care, see you soon. Pray करो.
चरिता चंद्रेची. हाँ, चलो चलो जाओ.
चलो.
अम्मुमा, आओ जल्दी.
हो दे.
उधर सब लिया ना? सब लिया, कुछ टेंशन नहीं है.
चंद्रेची, बाय.
आ जाओ.
Bye.
अपना अपना काम करो, है ना, अपना अपना काम करो, खुश रहो.
हम आते रहेंगे, टेंशन मत लो.
क्या किया ना हमारे फ्रेंड एक मैं देते हैं, ये लेते हैं, तू वो आगे डाल ड्राइवर के ऊपर अपना.
हम्म.
चलो bye bye.
Okay bye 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 चंद्रीची bye
Okay bye.
Bye.
चलो.
चलो bye.
Bye
Okay bye bye.
चलो चलो
चलो Ganpati Bappa
bye bye.
Morya.
Morya.
हा का?
चला तर फायनली दोन तासाचा प्रवास करून आलो ना आपण.
येस, शॉर्ट ट्रिप संपलं आपलं आणि आलो आपण एर्नाकुलम रेल्वे स्टेशन.
कुठे आलो? हां हां एर्नाकुलम रेल्वे स्टेशन. जर तुम्ही कोचीनसाठी ट्रेन बघताय आणि तुम्हाला ट्रेन भेटत नाही तर एर्नाकुलम स्टेशनला पण सर्च करा. दोन तासाचा प्रवास आहे ना.
तर आज आमचा लास्ट डे होता Kerala मध्ये आणि अम्मा मुतशांनी खूप मोठी तयारी केली, आम्हाला ट्रेनमध्ये जेवण वगैरे दिला. तर तुम्हाला हे ट्रिप, शॉर्ट ट्रिप कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि यांची तयारी आणि मेहनत पण कसं वाटलं ते पण कमेंट करून सांगा.
तर खूप खूप सारी मेहनत केली आमच्या मुत्तशांनी, आमोमानी. रडली पण हां नाही ना, हां थोडीशी रडली.
रडली अमुमा
हां पण मला पण बरं वाटलं आपण शेवटला सर्वांना भेटायला गेलो. आपण Kerala ला स्पेशली येतो सर्व आपल्या रिलेटिव्सला भेटायला, पण जाता जाताना जेवढ्यांना भेटलो तेवढ्यांना भेटू शकलो.
भेटतात.
नाहीतर लास्ट टाइम आपण भरपूर मंडळी दाखवलेली ना.
हा
हां तुझी चाची, हां
चाची नाही आहे तिकडे, ते पण
आई पण.
हां चाची, आई, सर्वांना दाखवलं होतं.
बाजू दूर आहेत.
पण आपण छोटीशी ट्रिप प्लॅन केली होती म्हणून जेवढ्यांना भेटता आलं तेवढ्यांना भेटलं. तर ओव्हरऑल ट्रिप आवडली असेल तर
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर
नक्की करा.
नक्कीच करा.
आता पुढचा प्रवास आपला किती अठरा तासाचा ना, हा अठरा तासाचा प्रवास होणार आहे ना.
आपल्या हा
हां तर नक्की प्रवास बघायला या आमच्या ट्रेनचा. कोणती ट्रेन आहे आपली? लोकमान्य टिळक.
एर्नाकुलम दुरंतो एक्सप्रेस, एर्नाकुलम दुरंतो एक्सप्रेस.
कोणती ट्रेन आहे आपली? हां लोकमान्य टिळक एक्सप्रेस मुंबईला जाणार आहे. तर नक्की प्रवास बघायला या. बाय.